नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. वयाच्या 38व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. आज रविवार पहाटे 4 वाजता कर्करोगाने प्रियाचं निधन झाल्याची माहिती समोर आली. गेल्या वर्षापासून प्रिया लाईफटाईमपासून दूर होती. सोशल मीडियावरती अजिबात सक्रिय नव्हती. अचानक तिच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर मराठी कलाविश्वात शोककळा पसरली आहे. प्रियाच्या अचानक एक्झिटमुळे सुबोध भावे हा खूपच भावूक झाला आहे, कारण त्याने एकत्र काही मालिकांमध्ये काम केलं आहे. यासोबतच तो प्रियाला आपली बहीणसुद्धा मानतो. तर सुबोधने एक पोस्ट लिहिली आहे. त्या पोस्टमध्ये तो लिहितोय, प्रिया मराठे एक उत्तम अभिनेत्री, काही मालिका आणि चित्रपटात माझी ती सहकलाकार, पण माझं त्याहीपेक्षा एक महत्त्वाचं नातं तिच्याबरोबर होतं. प्रिया माझी चुलत बहीण. या क्षेत्रात आल्यावर तिने घेतलेली मेहनत, कामावरची तिची श्रद्धा या गोष्टी खूप कौतुकास्पद होत्या. प्रत्येक भूमिका तिने अतिशय मनापासून आणि समरस होऊन साकारली. पण काही वर्षापूर्वीच तिला कॅन्सरचं निधन झालं. त्याच्याशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला लागली. नाटक, मालिका यामधून पुन्हा आपल्या सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांसमोर गेली. पण त्या कॅन्सरने काही तिची पाठ सोडली नाही. तू भेटशी नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान पुन्हा एकदा तिचा त्रास उफाळून आला. या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शंतनू मोघे भक्कमपणे तिच्याबरोबर होता. माझी बहीण लढवय्या होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. प्रिया, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तू जिथे असशील तिथे तुला शांती लाभावी हीच प्रार्थना. ओम शांती, असं म्हणत सुबोध भावेने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रियाला आपल्या चॅनलकडून सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली.